अखेर आज नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणजे की आज खुशखबर चाललेली आहे. जे शेतकरी बांधव अनेक दिवसांपासून नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत होते त्यांच्या खात्यामध्ये आता दोन हजार रुपये आजपासून मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, आज रविवार आहे परंतु आज तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे. आज रविवार जरी असला तरी पण तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा करण्याचा निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे. आता हा निर्णय रविवारीच का घेतलेला आहे ते देखील आपण पुढे पाहूनच घेऊया. तत्पूर्वी जाणून घ्या, बऱ्याच दिवसापासून जे शेतकरी बांधव नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा करत होते, आता बघा पी एमचा तर हप्ता शेतकऱ्याला मिळाला परंतु नमोचा हप्ता शेतकऱ्याला अद्यापही मिळालेला नाही. परंतु आज अखेर शासनामार्फत सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर आता लक्षामध्ये घ्या, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खूप मोठी खुशखबर या ठिकाणी आली आहे. म्हणजे की पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील मिळणार आहे. बघा, थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये पण या ठिकाणी जमा होणार आहे. ही माहिती या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना मिळाल्यापासून सर्व शेतकरी बांधवांमध्ये आनंदाची लहर या ठिकाणी उठली आहे. म्हणजे की आता बघा, उद्या बारा जिल्ह्यामध्ये हप्ता मिळणार, परवा बारा जिल्ह्यामध्ये हप्ता मिळणार आणि आज अखेर बारा जिल्ह्यामध्ये हप्ता मिळणार, अशा तीन याद्या सरकारने या ठिकाणी काढलेल्या आहे. आता बघा, आज फक्त या ठिकाणी याच जिल्ह्याची यादी जाहीर झालेली आहे. बघा, आज जी आज यादी आहे, आजच्या यादीमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर बघा आज तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. आता उद्या बघा, उद्याची जी यादी आहे, उद्या बारा जिल्ह्याची यादी आणि परवा बारा जिल्ह्याची यादी, अशा टोटल याद्या मिळून तीन याद्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाने दिलेली आहे. आता बघा, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज या ठिकाणी येणार आहे, उद्या येणार आहे, अशा बातम्या बऱ्याच दिवसापासून सुरू होत्या, पण आता सर्व बातम्यावर ब्रेक लागलेला आहे. बघा, आता पी एम किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे पण या ठिकाणी टोटल दोन हजार रुपये जमा होणार आहे. बघा, शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत होते की नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये का आले नाही. यावर आता मुख्यमंत्र्यांनी एक नुकतीच बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आता नाहीत हे लक्षामध्ये घ्या, त्यांच्या पदावरून हटवण्यात आलेले आहे. बघा, त्यांच्या जागी नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भाऊ भरणे बघा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच या ठिकाणी त्यांच्याकडे सोपली आहे. त्यामुळे आज राज्यामधील शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार बघा यांनी मुख्यमंत्र्यांचा आजच नमो शेतकरी योजनेचे बघा दोन हजार रुपये सोडणार आहे अशी महत्त्वाची बातमी पत्रकारांना देखील दिलेली आहे. बघा, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी बघा या संदर्भात ऑर्डर दिलेली आहे. पी एम किसानचा विसावा हप्ता म्हणूनच बघा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये या ठिकाणी जमा झालेले आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता का आला नाही याबाबत चर्चा सुरू होती. बघा, शेतकरी नाराज होते कारण त्यांना दोन्ही या ठिकाणी हप्ते मिळाले नाही. चार हजार रुपये मिळायचे होते, परंतु फक्त दोन हजार रुपये मिळाले. पण आता आज बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची माहिती शासनाने दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक करून ठेवा. बघा, हे तुम्हाला आता नक्की करायचे आहे, कारण आज नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये या ठिकाणी तुमच्या खात्यावर जमा होतील. बघा, तुमचे आधार कार्ड या ठिकाणी लिंक आहे का नाही याची खात्री करा. बघा, पी एमचे दोन हजार रुपये या ठिकाणी आलेले आहेत, पण नमोचे पैसे आलेले नाही. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. त्यांनी सांगितले आहे की आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बघा सोडण्यासाठी या ठिकाणी सरकारचा निर्णय जाहीर झालेला आहे. बघा, शेतकऱ्यांना या ठिकाणी काळजी होती की आता रक्षाबंधनाच्या निमित्त या ठिकाणी आम्हाला टोटल चार हजार रुपये मिळतील, परंतु फक्त दोनच हजार रुपये मिळालेले आहे. बघा, पण पी एम किसानचे दोन हजार रुपये या ठिकाणी अचानक तुमच्या खात्यामध्ये जमा झाले, परंतु नमोचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. आता बघा, दोन हजार रुपये कधी येणार याबाबत शेतकऱ्यांमध्ये चर्चा सुरू होती. आता या चर्चेवर पूर्ण विराम मिळाला आहे आणि अखेर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडण्याला निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा, सरकारने चार हजार रुपये एकत्र का दिले नाही याचे कारण या ठिकाणी सांगितले आहे. बघा, रक्षाबंधनाला लाडक्या बहिणींना बघा राज्य सरकारने दीड हजार रुपये पाठवले, यामुळे सरकारचा निधी बघा कमी झाला होता, त्यामुळे या ठिकाणी नमोचे पैसे आले नव्हते. बघा, आता राज्य सरकारने दुसऱ्या एका योजनेचा निधी घेऊन तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनेचा हप्ता आजच या ठिकाणी जमा करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पैसे आज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, उद्या या ठिकाणी बारा जिल्ह्यामध्ये आणि परवा बारा जिल्ह्यामध्ये अशा टोटल छत्तीस जिल्ह्यामध्ये वितरण होणार. बघा, अशा बातम्या या ठिकाणी आता बऱ्याच दिवसापासून आता या ठिकाणी शेतकऱ्याला मिळत होत्या की आज या ठिकाणी नमोचा हप्ता मिळणार, परंतु काय नमोचा हप्ता जमा झालेला नाही. बघा, परंतु आता मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी बघा कृषी मंत्र्यांना तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आज या बारा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा केले जाणार आहे, असे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता बघा, मागील सहा हप्ते मिळालेले आणि पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेला शेतकऱ्यांनाच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार. बघा, पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाला. बघा, जसा मेसेज या ठिकाणी तुम्हाला आला होता तसाच मेसेज आज तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. पण एक मोठी अडचण आहे, आता सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाही हे लक्षामध्ये घ्या. फक्त याच बारा जिल्ह्यामधील आणि काही विशिष्ट शेतकऱ्याला हा हप्ता दिला जाणार आहे. आता बघा, सरकारने अनेक शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी अपात्र देखील या ठिकाणी यादी जाहीर झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पी एम किसानचा हप्ता सर्वांना मिळाला पण नमोचा हप्ता सर्वांना मिळाला नाही, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या अटी आणि पात्रता वेगवेगळ्या आहेत. बघा, राज्य सरकार छत्तीस जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या या ठिकाणी वाटप या ठिकाणी करते, तर केंद्र सरकार देशभरामध्ये पी एम किसान योजनेचे या ठिकाणी वाटप करते. त्यामुळे पी एम किसानचे वेगळे नियम आहे आणि नमो शेतकरी योजनेचे नवीन वेगळे नियम अटी आहे. बघा, सरकारने जाहीर केले आहे फक्त याच बँकेत आणि फक्त याच बारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी या प्रकारे हप्ता दिला जाणार आहे, नमोचे पैसे मिळणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे, कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आहे आणि जिल्ह्यांची यादी काय आहे हे आता आपण पाहून घेऊया. तीन टप्प्यामध्ये वितरण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढले आहे त्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे आता लवकर त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा, फार्मर I D card म्हणजेच तुमचे शेतकरी आहात हे ओळखपत्र आहे. ज्या शेतकऱ्यांकडे हे नाही त्यांना या योजनेचा हप्ता मिळू शकत नाही. बघा, त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर I D card काढले असेल तर तुमच्यासाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे. तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार बघा, हे लक्ष देऊन ऐका पुढील दोन मिनिटे या ठिकाणी. आता हे बारा जिल्हे कोणते आहे आणि त्या कोणत्या बँक आहे ते आपण लगेच या ठिकाणी पाहून ते आता आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला तात्काळ या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. कारण सरकारने म्हणले होते ज्या शेतकऱ्यांकडे ही रेशन कार्ड आहे बघा त्यांचे उत्पन्न कमी आहे. बघा, अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या शेतकरी बांधवांच्या घरातच या ठिकाणी जे काय रेशन कार्ड आहे हे असते, म्हणजे की बघा सेंद्रिय रेशन कार्ड असते. बघा, त्यामुळे अशा शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. आता बघा, दोन हजार रुपये तत्काळ जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. पण आता अजून कोणत्या शेतकऱ्यांना या बारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हप्ता मिळणार आहे ते आता आपण लगेच पाहून घेऊया. तर मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी बांधव अपात्र ठरू शकतात, कारण बघा त्यांचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाही. बघा, हे पाहिले पाहिजे. अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहतात, पण आता बघा असे चालणार नाही. तुमचे खाते बघा State Bank of India, Bank of Maharashtra, पोस्टात बघा बँक ऑफ इंडिया किंवा कोणत्याही खाजगी बँकेत असले तरी सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की आधार कार्डला मोबाईल नंबर देखील लिंक करणे गरजेचे आहे. आता लक्षामध्ये घ्या, जर तुम्ही हे काम केले नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे तुम्हाला कोणत्याही या ठिकाणी प्रकारे हप्ता मिळणार नाही. कारण आता सरकारने हे पैसे आधार कार्डच्या नंबरवर वितरित करणे सुरू केले आहे. जर तुम्ही आधार कार्डला मोबाईल नंबर देखील लिंक केलेला नसेल, तुमचे बँक पासबुक पण लिंक केलेले नसेल तर तुम्हाला आता हे पैसे मिळणार नाही असे सरकारने सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या आधार कार्डला बँक खाते तत्काळ जोडा, फार्मर I D card नक्की काढा, तर तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार. बघा, याशिवाय तुमची रेशन कार्डची के वाय सी या ठिकाणी पूर्ण आहे का हे तो तुम्हाला या ठिकाणी तपासून घ्यायचे आहे. सरकारने सांगितले होते की रेशन कार्डची पण ई के वाय सी करून घ्या, पण अजूनही काही शेतकऱ्यांनी आधार कार्डला या ठिकाणी लिंक केलेलं नाही किंवा रेशन कार्डचे पण ई के वाय सी केलेलं नाही, तसेच फार्मर I D पण या ठिकाणी काढलेलं नाही. अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही. आणखीन एक महत्त्वाचे काम तुम्हाला करायचे आहे, जर तुम्ही ते काम केलेले असेल तर तुम्हाला देखील लगेच आता हप्ता मिळणार आहे.
आता बघा, सध्या दोन हजार पंचवीस सुरू आहे. जर तुमचे आधार कार्ड दहा वर्षांपेक्षा जुने असेल, म्हणजे दोन हजार पंधराच्या आधी काढलेले असेल आणि तुम्ही ते अपडेट केलेले नसेल तर तुम्हाला आज लाभ मिळणार नाही. बघा, कोणत्या बारा जिल्ह्यांना आणि कोणत्या बँकांना हे पैसे मिळणार आहे हे आता आपण लगेच सांगणार आहोत. पण हे काम केले नसेल तर तुम्हाला आज हप्ता मिळणार नाही. सरकारने शेतकऱ्यांची चौकशी केली असता असे आढळून आले आहे की बघा, आधार कार्डवरील तुमचे नाव वेगळे आहे आणि या ठिकाणी बघा जन्म जे काय दाखला आहे, जन्म जे काय तारीख आहे त्याच्यावरील तुमचे नाव वेगळे आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आधार कार्डवर काही जणांचे नाव फक्त बघा तुकाराम असे एकच आहे, पण सरकारने सांगितले आहे की बघा आता शेतकरी बांधवांनो लक्षपूर्वक आहे का, आधार कार्डवर पूर्ण नाव असल्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळणार नाही, हप्ता मिळण्यामध्ये अडचण येणार. असे काही जणांची या ठिकाणी जन्मतारीख बघा एकोणीसशे ऐंशी आहे किंवा एकोणीसशे सत्तर आहे अशी सरकारला यामध्ये स्पष्टपणे अशी चुकीची माहिती आढळून आलेली आहे. आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होणार आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेतले आहे. त्यानंतर आता आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. सर्वात आधी आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, जिल्ह्याची यादी तर आपल्याला पाहिजेच आहे, परंतु काही बँकांची यादी पण आता राहिलेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहे. बघा, तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला देखील या ठिकाणी सर्वात आधी नमोचे पैसे मिळणार आहे. बघा, यासोबतच बघा bank of Maharashtra, bank of India, post office bank, बघा कॅनरा बँक, बघा H D F C bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक या बँकेचा समावेश सरकारने केलेला आहे. आता यावेळी सर्वात आधी म्हणजे बँकेमध्ये पैसे जमा होणार. आता त्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार ते पाहून घेऊया. बघा, याची यादी समोर आली आहे, म्हणजेच की नांदेड आहे, अकोला आहे, वाशिम आहे, बुलढाणा आहे, गडचिरोली आहे, बीड आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. या जिल्ह्यांमध्ये मागच्या वेळी सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचे पैसे आले होते आणि यावेळी सर्वात आधी लवकरच पैसे मिळणार आहे असे सरकारने सांगितले आहे. आता बघा, आता हे पैसे मिळण्याचे कारण काय आहे? बघा, हे जिल्हे शेतकरी बहुल जिल्हे म्हणून ओळखले जातात, त्यामुळे बघा या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये रक्कम आज कसल्याही परिस्थितीमध्ये वितरित करण्यात येणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, कोणत्याही प्रकारे हप्त्यामध्ये वाढ झाली आहे की नाही हे तुम्हाला आता हप्ता मिळाल्याच्या नंतरच्या ठिकाणी कळणार आहे. जर तुम्हाला तीन हजार रुपयाचा हप्ता आला तर मग वाढ झाली, आणि जर तुम्हाला दोन हजारचा हप्ता आज मिळाला तर मग या ठिकाणी दोन हजार रुपये आहे असे शेतकरी बांधवांनी समजावे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.